केंद्रीय पुरातत्व विभागानं औरंगजेबाच्या कबरीवर तेरा वर्षात लाखो रुपयांचा खर्च केलाय. ऐकून तुम्हालाही धक्का बसला असेलच. आणखी गंभीर मुद्दा यापुढे आहे. सिंधुदुर्गाच्या मालवणमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरासाठी केवळ काही हजारांचाच खर्च करण्यात आला असल्याचं हिंदू जनजागृती संघटनेनं सांगितलंय. माहिती अधिकारातून ही धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. तसंच औरंगजेबाच्या कबरीचं अनुदान तातडीनं बंद करण्याची मागणीही आता हिंदू जनजागृती संघटनेनं केलेली आहे.
औरंगजेबाच्या कबरीवर लाखोंची उधळण, छत्रपती शिवरायांच्या मंदिराकडे दुर्लक्ष, शिवरायांच्या मंदिराला भरीव मदतीची मागणी. Maharashtra तले राज्यकर्ते हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं राज्यकारभार चालवतात, मात्र याच राज्यकर्त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराकडे लक्ष द्यायलाही वेळ नाहीये. शिवरायांच्या किल्ले सिंधुदुर्गावरील मंदिराला सरकारकडनं अवघे तीन हजार रुपये अनुदान दिलं जात असल्याचा आरोप केला जातोय.
केंद्रीय पुरातत्व खात्याच्या अंतर्गत येणारं एकमेव Maharashtra तलं मंदिर आहे राजराजेश्वर मंदिर, जे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे. एकोणीसशे एकोणसत्तर सत्तर पासून याला अनुदान देण्यात येत आहे. किती अनुदान देण्यात येत आहे तर वर्षाला अडीच हजार रुपये, म्हणजे महिन्याला अडीचशे रुपये. ते वाढवून मार्च एकोणीसशे सत्तर मध्ये केलं तीन हजार रुपये आणि आता दोन हजार पंचवीस आहे. माझ्या माहितीप्रमाणे आजपर्यंत हे अनुदान वर्षाला सहा हजार रुपये.
दुसरीकडे केंद्र सरकारच्या पुरातत्व विभागाकडनं औरंगजेबाच्या संभाजीनगरच्या कबरीवर लाखोंची उधळपट्टी केली जात असल्याचा आरोप करण्यात आलाय. हिंदू जनजागृती समितीनं माहितीच्या अधिकारात मिळवलेल्या माहितीत तेरा वर्षात साडेसहा लाखांचा खर्च केलाय. शिवरायांच्या Maharashtra त औरंगजेबाचं उदात्तीकरण केलं जात असल्याचा आरोप हिंदुत्ववादी संघटनेनं केलाय.
माहितीच्या अधिकारात माहिती मिळालेलं केंद्र सरकारचं जे पुरातत्व विभागाचं खातं आहे, या खात्याने दोन हजार अकरा पासून आजपर्यंत या औरंगजेबाच्या कबरीच्या उदात्तीकरणासाठी, त्याच्या मेंटेनन्ससाठी लाखो रुपये खर्च केलेले आहेत. माझ्याकडे माहितीच्या अधिकारातली माहिती आहे, दोन हजार अकरा बाराला या खात्याने या कबरीच्या उदात्तीकरणासाठी चाळीस सत्तेचाळीस हजार रुपये खर्च केले. दोन हजार बारा तेराला ऐंशी हजार आहेत. हाच क्रम जर पाहिला तर आजपर्यंत साडेसहा लाखाहून अधिक रुपये यासाठी खर्च केलेले आहेत. आणि या औरंगजेबाच्या कबरीसाठी हे उदात्तीकरणासाठी पैसे कशासाठी? आज जर्मनमध्ये हिटलरचं उदात्तीकरण कोणी करत नाही, मग Maharashtra मध्ये ते औरंग्याचं आणि टिपू सुलतानचं उदात्तीकरण कशासाठी? हा आमचा मूलभूत प्रश्न या ठिकाणी आहे. त्यामध्ये औरंगजेबाच्या कबरीला दिलं जाणारं अनुदान रहित केलं पाहिजे.
कोट्यवधी रुपये खर्चून शिवरायांच्या स्मारकाचा संकल्प सरकारनं सोडलाय. मात्र शिवरायांच्या Maharashtra तल्या मंदिरांवर खर्च करण्यात सरकार हात आखडता का घेतं असा सवाल शिवप्रेमी विचारतायत. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास, मुंबई.